नमस्कार, मी पुष्पलता जगताप आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की डिप्रेशन येण्याची कारणं काय आणि डिप्रेशन कमी करण्यासाठी काही उपायसुद्धा आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. आणि त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण जर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नाही बघितला तर तुम्हाला योग्य ती कारणं माहीत पडणार नाही आणि म्हणूनच माझ्यासोबत तुम्ही शेवटपर्यंत राहा. चला तर मग जाणून घेऊया. डिप्रेशन ही एक अशी स्थिती आहे ज्यामध्ये दुःख, निराशा आणि अनेकदा निरुपयोगीपणाची भावना सुद्धा असते आणि त्यामुळेच शारीरिक आणि मानसिक लक्षणे देखील असतात. नैराश्याचे वर्णन सर्वोत्तम म्हणजे दुःख असे केले जाऊ शकते जे तुमचं जीवन व्यापू शकते आणि तुमच्या दैनंदिन कामावर सुद्धा त्याचा परिणाम होऊ शकतो, ज्यामुळे तुम्ही सामान्यपणे जसे काम करता तसे ते काम तुमच्याकडून होऊ शकत नाही. आणि डिप्रेशन येण्याचं मूळ कारण असतं ते म्हणजे दुःख. बघा, दुसरीकडे असं वाटायला लागतं की दुःखामुळे मनस्थिती अशी होऊ शकते की तुम्हाला जी तुमच्यावर परिस्थिती आली त्या परिस्थितीवर तुम्हाला प्रतिक्रिया देता येत नाही किंवा तुम्हाला त्या परिस्थितीला खंबीरपणे तोंड देता येत नाही. परंतु नैराश्याच्या विपरीत तुमचा मूड कालांतराने बरा होतो. जीवनातील एखाद्या घटनेबद्दल किंवा शोक करताना दुःख काही दिवस, काही आठवडे टिकू शकतं, परंतु हे दुःख सामान्यतः मोठ्या निराशेसोबत येणाऱ्या अंधाराचा जबरदस्त भावनेकडे जर नेत असेल तर मात्र ते तुमच्यासाठी घातक आहे. त्यामुळं काय होतं की दुःख अनुभवण्याचा अर्थ असा होतो की ज्या गोष्टी तुम्हाला पूर्वी आवडायच्या त्या गोष्टीचा तुम्ही आता आनंद घेऊ शकत नाही. नैराश्य हे सर्वव्यापी तुमचं दुःख बनून बनू शकतं किंवा बनून जातं आणि ते तुमचा आनंद हिरावून घेतं. जिथे दिवस नकारात्मक विचारामध्ये तुमचा बुडून जातो, तुमच्या दिवसाची सुरुवात सुद्धा नकारात्मक विचाराने होते आणि संबंध दिवस तुम्ही नकारात्मक विचार करत असता किंवा त्या विचारात तुम्ही बुडून जात असता.
डिप्रेशनचा परिणाम तुमच्या आयुष्यातील कोणत्या भागावर परिणाम करेल हे सांगता येत नाही. उलट जर तुम्ही त्या डिप्रेशनला तोंड देत असाल तर ती भावना तुमच्या विचारसरणी सरणीवर तुम्ही काय करता आणि काय न करण्याचा निर्णय घेता यावर मात्र ते परिणाम करेल. बरेचदा तुम्हाला अशा घटना, नातेसंबंध आणि ज्या गोष्टी तुम्हाला पूर्वी आवडायच्या त्या गोष्टीमध्ये रस तुमचा कमी होतो. जे तुमचं एखाद्या गोष्टी तुम्हाला आनंद देत होत्या त्या गोष्टी मात्र आता तुमच्यासाठी आनंददायी राहत नाही. आणि जर तुम्ही या डिप्रेशनवर तुम्ही इलाज केला नाही किंवा उपचार घेतला नाही तर तुमच्या आयुष्याचा सर्व भागात म्हणजेच काय तर तुमचं आयुष्य पूर्ण त्या त्याने व्यापून जातं आणि त्याची तीव्रता एवढी वाढते की त्याचा परिणाम नातेसंबंध, आरोग्य, तुम्ही जर शिक्षण घेत असाल तर विद्यार्थी असाल तर तुमच्या शिक्षणावर होतो, तुम्ही नोकरी करत असाल तर तुमच्या त्या नोकरीवर होतो आणि संबंधित आयुष्यावर त्याचा परिणाम तुमच्या होत असतो. हे न नैराश्य किंवा हे डिप्रेशन कशामुळे येते बरं? तर नैराश्य बहुतेक जैविक, मानसिक किंवा अनुवांशिक घटकाच्या घट घटकामुळे सुद्धा त्या येऊ शकते किंवा अनुवांशिकच असू शकते. निराश राहणं किंवा डिप्रेशन येणं, ते मेंदूमध्ये विशिष्ट बदल होतात किंवा आपण एखादी गोष्ट नकारात्मक विचारसरणीत जर अडकलो तर तुम्हाला नैराश्य येऊ शकतं आणि नैराश्यमुळे तुम्हाला डिप्रेशन येऊ शकतं. त्याचं कारणही सुद्धा असू शकतात. जर तुम्ही तरुण असाल तर नोकरी गमावणे हे सुद्धा तुमच्या डिप्रेशनचं कारण असू शकते. किंवा तुम्ही जर एखाद्या सांसारिक व्यक्ती असाल, लग्न झालेलं असाल, घटस्फोट हे सुद्धा निराशेचे एक कारण असू शकते, डिप्रेशनचं कारण असू शकते. किंवा तुमच्या कामाच्या ठिकाणी तुम्हाला उद्भवणाऱ्या समस्या हे सुद्धा तुमच्या डिप्रेशनचं कारण असू शकतं. एखाद्या व्यक्तीला बघा काय होतं, एखाद्या वेळेला आपल्या आयुष्यात एखादी दुखापत अशी होते की त्यानंतर आपल्याला डिप्रेशन येते. कदाचित एखादं अपंगत्व आपण म्हणू, एखाद्या वेळी दुखापत झाली, अपघात झाला आणि अपंगत्व जर आलं तर तो माणूससुद्धा डिप्रेशनमध्ये जाऊ शकतो. किंवा मला आता पुन्हा नव्यानं जीवन सुरू करता येणार नाही का, मी पुन्हा उभा राहू शकणार नाही का, मला पुन्हा माझं आयुष्य सुरळीत करता येणार नाही का, ह्या एका विचाराने सुद्धा त्याला डिप्रेशन येऊ शकतं.
तर बघा, निरा डिप्रेशन फक्त ह्याच कारणाने येत नाही, तर कधी कधी काय होतं की तुम्ही डिप्रेशनला आमंत्रित करता. हो, बरोबर ऐकलं तुम्ही. तुम्ही डिप्रेशनला आमंत्रण देतात किंवा स्वतःहून तुम्ही त्याला गळ्यात पाडून घेता. हे मी अगदी खरं सांगत आहे. कधी कधी काय होतं की व्यसनाच्या आध अधीन झालेली व्यक्ती, व्यसनाधीन झालेली व्यक्तीसुद्धा डिप्रेशनमध्ये जाऊ शकते. त्याच्या मेंदूतील बदलामुळे किंवा ड्रग्स किंवा अल्कोहोलच्या व्यसनामुळे देखील हे गोष्टी सहज होऊ शकतात. न निरा नैराश्य येते किंवा काय होतं की अशा व्यक्तींना समाज स्वीकारत नाही किंवा समाज त्याला त्या पद्धतीने मान देत नाही, तो व्यक्ती सन्मानित राहत नाही आणि त्यामुळे सुद्धा त्या व्यक्तीला डिप्रेशन येते. आणि म्हणून जर तुम्हाला व्यसनाला तुमच्यापासून दूर ठेवायचं असेल किंवा तुम्ही जर ठेवू शकत असाल तर हे तुम्ही दूर ठेवणेच योग्य आहे. त्यामुळे सुद्धा तुम्हाला डिप्रेशन येऊ शकतं, हे शंभर टक्के खरं आहे. आता बघा, डिप्रेशनचे अनेक प्रकार आहेत, अनेक स्वरूपात येत असते, सर्व वयोगटातील. असं नाही की डिप्रेशन फक्त काही वय झाल्यानंतर किंवा तुमचे तो प्रौढ व्यक्तींनाच होतं किंवा म्हाताऱ्याच व्यक्तींना होतं किंवा तरुण मुलांनाच होतं किंवा लहान मुलांनाच होतं, अशा कुठल्याही कॅटेगरी आपण इथे धरत नाही. तर नैराश्य हे प्रत्येक वयोगटातील व्यक्तीला येऊ शकतं कधीतरी, कधीतरी म्हण म्हणते मी. आणि कुठल्याही याच्यात म्हणजे स्त्री आहे का ते पुरुष आहे का हे सुद्धा डिप्रेशनचं म्हणजे डिप्रेशन त्यांना कोणालाही डिप्रेशन येऊ शकतं, स्त्री असो पुरुष असो आणि कुठल्याही वयोगटातील ती व्यक्ती असो आणि कुठल्याही परिस्थितीतील कुठलीही पार्श्वभूमी असलेल्या व्यक्तीत, म्हणजे तो सामाजिक म्हणजे त्याला समाजात चांगला मान आहे, सन्मानित व्यक्ती आहे, त्यालासुद्धा कधीतरी डिप्रेशन येतं. किंवा एखादा आर्थिक बाजूने चांगला सक्षम आहे, आर्थिक बाजू त्याची भक्कम आहे किंवा एखाद्याची आर्थिक बाजू कमकुवत आहे, तो आर्थिक मजबूत नाही, अशासुद्धा व्यक्तींना डिप्रेशन येऊ शकतं. आता इथे बघणार आहोत आपण की डिप्रेशनचे प्रकार काय आहे. तर पहिलं डिप्रेशन आहे मेजर डिप्रेशन.
ज्यालाच आपण डिप्रेशन डिसऑर्डर असं सुद्धा म्हणतो. लक्षणे दररोज जाणवतात त्याची, दैनंदिन जीवनात त्यामुळे व्यत्यय आणतात आणि त्यामुळे त्यांच्यात ज्यामुळे त्यांच्या याच्यात जीवनमानात लक्षणीय बिघाड होतो आणि ते काहीही त्यांना कळत नाही. अशा वेळी त्यांना व्यवस्थित समजून घेणं किंवा समजून सांगणं हे खूप गरजेचं असतं आणि अशा वेळेला डॉक्टरांची मदत घेणे खूप गरजेचं असतं. दुसरं आहे सततचं नैराश्याचा विकार. नेहमीच आपण जर नैराश्याचा निराशेचा विचार करत असो, सतत जर आपण निराश राहत असो आणि खूप काळापर्यंत जर ते जाणवत असेल तर कधीकधी दोन वर्षापर्यंत जरी हे लक्षणे मेजर डिप्रेशन किंवा डिसऑर्डर इतके तीव्र नसतील तरीही सुद्धा ते डिप्रेशन असतं आणि त्या व्यक्तीला त्याच्या आयुष्यावर त्याचा परिणाम मात्र होत असतो हे निश्चित आहे. आता बघूया नैराश्यपूर्ण मानसिक आजार. जसं की लक्षणामध्ये या लक्षणामध्ये काय होतं की भ्रम वाढतो, वास्तवाशी संपर्क तुटण्याची भावना त्यांच्यात निर्माण होत असते. तर आणि जर तुम्हाला ह्या गोष्टीला जर सामोरे जावं लागत असेल आणि तुम्हाला जर क कळत असेल की मला डिप्रेशन आलेलं आहे, क कधी कधी काय होतं की आपणच आपला डॉक्टर असतो आणि आपल्या शरीराचं, आपल्या मा मनाचं मानसिक आरोग्य, शारीरिक आरोग्य हे आपलं आपल्यालाच कळत असतं. आणि त्यामुळे जर आपल्याला तुम्हाला कधी अनेकदा कळतं की तुम्ही खूप अस्वस्थ आहात, निराश आहात, दुःखी, तुम्हाला दुःख वाट दुःखी आहात तुम्ही, पण जर तुम्हाला वारंवार असं वाटत असेल तर तुम्ही त्या निराशेला जर तुम्ही नेहमी नेहमी झुंजत असाल तर तुम्ही मात्र मानसोपचार तज्ज्ञाकडे जाणे किंवा त्यांचा सल्ला घेणे हे तुमच्यासाठी हिताचं ठरतं. निराशाजनक वाटत आहे, उदासीन वाटणे, चिडचिड असणे, निरुपयोगी, असहाय्य किंवा दोष वाटणे, चिंता वाटणे, मित्र आणि कुटुंबापासून दूर जावंसं वाटणे, एकाग्रता तुमची कमी होणे, निर्णय घेण्यात अडचण येणे, स्वतःला हानी पोहोचवण्याचे किंवा आत्महत्येचा विचारसुद्धा येऊ शकतो. आणि त्याचबरोबर स्मृतीसुद्धा कमी होते, म्हणजे तुमच्या स्मृतीवर सुद्धा त्याचा परिणाम होऊ शकतो. थकवा येणे, डोके दुखणे, पचनाची अडचण हे सुद्धा डिप्रेशनमुळे होते बरं. तुमचं जर व अपचन होत असेल, तुम्हाला पचत नसेल तर हे एक डिप्रेशनचं लक्षण आहे. त्याच्या त्याच परिस्थितीत झोप न लागणे आणि जास्त खाल्ल्याने किंवा पुरेसं न खाल्ल्याने वजनात सुद्धा तुमच्या बदल होतो. स्वतःला हानी पोहोचणे, आत्महत्येचा प्रयत्न करणे हे सुद्धा एक डिप्रेशनचं लक्षण आहे.
आणि जर तुम्हाला या डिप्रेशनमधून बाहेर यायचं असेल, स्वतः काही प्रयत्नसुद्धा तुम्हाला करावा लागेल. तर काही प्रयत्नांनी तुम्ही त्या डिप्रेशनमधून बाहेरसुद्धा येऊ शकता तुमच्या प्रयत्नांनी. तर काय करायचं, डिप्रेशन कमी करण्याचे काही उपायसुद्धा आहे. त्यातला एक नंबर एक, तर तुम्ही सकाळी उठल्यानंतर विचार काय करायचा की आज दिवसभर काहीतरी खूप चांगलं माझ्यासोबत घडणार आहे. आणि सूचना ही सूचना तुम्ही सकाळी उठल्यावर पाच दहा वेळा तुमच्याच मनाशी, तुम्हीच तुमच्या मनाशी द्या की आता माझ्यासोबत चांगलं घडणार आहे, आता माझ्यासोबत चांगलं घडणार आहे, आता माझ्यासोबत काहीतरी चांगलं घडणार आहे, असं तुम्ही तुमच्या मनाशीच बोला. त्यामुळं काय होईल की तुमच्या मनात जे निगेटिव्ह गोष्टी आहे त्या निगेटिव्ह गोष्टी येणार नाही. त्यातील नंबर दोन, रोजच्या रोज नियमित सहा ते आठ तास झोप पूर्ण घ्या. झोप तुमची पूर्ण होत नसल्यामुळे सुद्धा तुम्हाला डिप्रेशन येते आणि त्यामुळे तुम्हाला फ्रेश फील होत नाही. आणि जर तुम्ही झोप नियमित घेतली तर मात्र तुम्हाला चांगलं वाटेल, तुम्हाला फ्रेश फील होईल. त्यानंतर बघू नंबर तीन, सतत तणावाखाली राहून मानसिक संतुलन ढळू देऊ नका. बघा, तुम्ही सतत मानसिक तणावाखाली राहतात आणि त्यामुळे तुमचं मानसिक संतुलन मात्र बिघडतं, हे मात्र तुम्ही होऊ देऊ नका. नंबर चार, आपल्या चिंता, आपले दुःख आपल्यापुरतंच ठेवा, त्याचा बाऊ करत बसू नका. याला सांगा, त्याला सांगा, त्याने काय होतं की ते दुःख तुमचं वाढत जातं, तुमच्या चिंता वाढत जाते, तुमच्या दुःख वाढत जाते. त्यामुळे ते तुम्ही हां सांगा, पण कोणाला, एखादी चांगली विश्वासातली व्यक्ती आहे की ज्या जो व्यक्ती तुमचं चांगलं विचार करतो त्याच्याशीच बोला. आणि सारखं सारखं जर त्या दुःखाचा आपण उगळत बसलो, आपण म्हणतो ना, जर दुःख नियमित उगळलं तर दुःखच होते, आनंद जर आपण व्यक्त केला तर आनंदी होतो. त्याचप्रमाणे तुम्ही जर दुःख सांगत बसले तर दुःख वाढत जाते आणि म्हणून दुःखाचा विचार सारखं सारखं करू नका किंवा सारखं सारखं त्याचा बाऊ करत बसू नका. आता बघूया नंबर पाच, आनंद हा मानसिक असतो, तो बाहेरील गोष्टीत न शोधता आपल्यामध्ये शोधा. आनंद जर तुम्हाला शोधायचा आहे तर मग ते कशाने, ह्या व्यक्तीच्या ह्या व्यक्तीला भेटल्यामुळे मला आनंद वाटते, मला छान वाटतं, किंवा मी हे केल्यामुळे चांगलं वाटते, मी इथे गेल्यामुळे चांगलं वाटतं, मी तिथे गेल्यामुळे चांगलं वाटतं, असा विचार न करता तुम्ही तुमचा आनंद स्वतःत शोधा. आनंद कुठे बाहेर तुम्हाला मिळणार नाही, तर आनंद हा फक्त तुमच्या आतमध्ये आहे, तो आनंद तुम्ही शोधा.
आता बघूया नंबर सहा. प्रत्येक व्यक्त या व्यक्तीची आनंदाची परिभाषा ही वेगळी असते बरं, त्याचा आदर करा. एखाद्या व्यक्तीने एखाद्या गोष्टीने तुम्हाला आनंद तेवढा वाटणार नाही, पण तोच त्याच गोष्टीने मात्र दुःख दुसऱ्या व्यक्तीला आनंद वाटत असेल तर त्या व्यक्तीचा मात्र तुम्ही आन आदर करा, त्याला आदर द्या. काय होतं कधी कधी काय होतं की एखाद्या व्यक्तीला एखाद्या व्यक्तीला काय होतं की एखादी छा छान मूवी पाहिली की त्याला आनंद वाटतो, पण तुमचं काय होते की तुम्हाला मूवी पाहून आनंद होत नाही, कुठे तीन तास घालवा असं होतं. पण म्हणूनच ती व्यक्ती आनंदी, त्या व्यक्तीला त्या गोष्टीत आनंद आहे, तर त्या गोष्ट व्यक्तीचा तुम्ही आदर करा. आता बघूया नंबर सात. आपल्याकडे जे आहे त्यावर संतुष्ट राहा, कारण सगळ्याच गोष्टी आपल्या मनाप्रमाणे घडत नसतात. हे मात्र निश्चित आहे की तुमच्याच मनाप्रमाणे कसं घडणार आहे, नाही घडणार ना. तर काही गोष्टी सोडून द्यायच्या, आपल्या प्रमा आपल्या मनाप्रमाणे नाही घडल्या नाही घडल्या तिकडे दुर्लक्ष करा आणि सोडून द्या. आता बघूया नंबर आठ. जीवनामध्ये प्रत्येक दिवसामधला थोडासा वेळ स्वतःसाठी जरूर काढा. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. तुम्ही जर तुमच्यासाठी वेळ काढला ना तर तुम्हाला अधिक आनंद होईल. तुम्ही तुमच्यासाठी जगला ना तर तुम्हाला अधिक आनंद होईल. आणि म्हणूनच म्हणूनच कधी तुम्ही आपल्यासाठी स्वतःसाठी वेळ काढा, जरूर वेळ काढा. तुम्ही इतर काम करतच असतात. काय आहे आपल्या कामाच्या ठरलेलं असतं की आर्थिकसाठी कामं असते किंवा कुटुंबासाठी कामं करावं लागतं. तर हे करत असताना, दुसऱ्यांसाठी जगत असताना स्वतःसाठी जगणं खूप महत्त्वाचं आहे. आता बघूया नंबर नऊ. स्वतःची हॉबी, स्व स्वतःचं फॅशनला तुम्ही जपा. तुमची हॉबी तुम्ही तुम्ही कॅरी करा, कारण जर तुम्ही त्या त्या हॉबीला तुम्ही जर स्वतःपासून वेगळं केलं केलं तर मात्र तुमच्या जीवनातला आनंद नाहीसा होतो. आणि म्हणून स्वतःपासून तुमच्या हॉबीला, तुमच्या फॅशनला वेगळं करू नका. तर आता बघूया नंबर दहा. दिवसातून एकदा तरी दहा मिनिट का होईना पण तुमच्या आवडीचं एखादं गाणं ऐका, किंवा तुम्हाला जर म्हणत आवाज छान असेल तुमचा तर एखादं छान तुमच्या आवडीचं गाणं दिवसातून एकदा तरी म्हणा.
नंबर अकरा, आपल्या दैनंदिन कामाचे गुलाम बनून आयुष्यातील आनंद उपभोगण्याची इच्छा संपू देऊ नका. सगळ्यात महत्त्वाचं आहे. आपण काय करतो, दिवसभर आपल्या कामाचं गुलाम बनतो. हे करायचं आहे मला, ते करायचं आहे मला, आणि त्यामुळे आपण आयुष्यातील आनंद मात्र उपभोगू शकत नाही. आणि त्यामुळे काय होतं की तुम्ही तुमच्या दैनंदिन कामाचं गुलाम बनू नका, आयुष्यातील आनंद उपभोगण्याची इच्छा संपू देऊ नका. आणि तुम्ही जर मनाचं ऐकलं नाही, तुम्ही जर आनंद घेतला नाही आयुष्यात, तर मात्र तुमच्या इच्छा त्या संपून जाईल. तर नंबर बारा, इतरांशी आपली तुलना अजिबात करू नका किंवा बरोबर करत असताना कोणाच्या जर इतरांशी तुम्ही तु तुलना करत असता असाल तर फक्त तुम्ही नशिबाला दोष न देता स्वतःला भाग्यशाली समजून जीवनाचा आनंद घ्या. नंबर तेरा, दर दोन दिवसांनी एखाद्या गुलाबाचं किंवा दुसरं कोणतंही फुल आणा व त्याला घरामध्ये किंवा ऑफिसमध्ये ठेवा. असं केल्याने तुम्ही फ्रेश राहाल, तुम्हाला आतून एक फ्रेश तुम्हाला जाणवेल. नंबर चौदा, वर्षातून एकदा तरी फिरायला गेलंच पाहिजे, त्यामुळे तुमचं मन प्रसन्न राहतं आणि डिप्रेशन येत नाही. नंबर पंधरा, एखादी बाग, देऊळ किंवा नैसर्गिक वातावरणाच्या ठिकाणी प्रसन्नता अनुभवता अनुभवण्यासाठी दहा पंधरा मिनिट तिथं घालवा. कुठली बाग असो, मंदिर असो, अशा नैसर्गिक वातावरणाच्या ठिकाणी जा जिथे तुम्हाला प्रसन्न वाटेल आणि तिथे गेल्यानंतर स्वतःसाठी दहा पंधरा मिनिट तिथे वेळ घालवा. नंबर सोळा, आपल्या आयुष्यामध्ये होणाऱ्या चांगल्या वाईट घटनासाठी दुसऱ्याला जबाबदार धरू नका. त्यामुळे काय होते की नात्यातही कटुता येते आणि वारंवार तुमच्या मनात तोच विचार येत राहतो की त्याच्यामुळे झालं, त्याच्यामुळे झालं. तर हे विचार न करता आपल्या आयुष्यामध्ये होणाऱ्या चांगल्या वाईट घटना असो त्याचा स्वीकार करणे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता बघू नंबर सतरा, नकारात्मक शब्दाचा वापर पूर्णपणे टाळून उत्साहपूर्ण चांगल्या शब्दाचा वापर रोजच्या बोलण्यात करा. मला हे जमतच नाही, माझं चांगलंच होणार नाही, माझ्यासाठी ह्या गोष्टी नाहीच आहे, मला ते झेपणार नाही, मला यश मिळणार नाही, मी पास होणार नाही, मला नोकरीच मिळणार नाही, ह्या ज्या नकारात्मक गोष्टी तुम्ही बोलताना त्या गोष्टी बोलणं तुम्ही टाळा. नकारात्मक गोष्टी बोलणं टाळा. आणि त्यामुळे काय होतं की तुम्ही नकारात्मक तुमचं आयुष्यात नकारात्मक गोष्टींना तुम्ही जागा देता, त्यामुळे ते टाळून उत्साहपूर्ण चांगल्या शब्दाचा वापर रोजच्या बोलण्यात तुम्ही करा. नाही, मला हे येणार आहे, मला हे जमणार आहे, हे मी करणारच आहे, हे जे पॉझिटिव्ह शब्द आहे त्या पॉझिटिव्ह शब्दामुळे तुमच्या आयुष्यात सकारात्मकता भरेल आणि जर तुम्हाला ते काम भविष्यात करायचं असेल तर त्या गोष्टी मात्र तुमच्या पूर्णत्वास जातील. नोकरी असो, कुठलीही गोष्ट असो, तुम्हाला जे साध्य करायचं आहे ना, जर तुम्ही सकारात्मक असाल तर त्या गोष्टीचा फायदा तुम्हाला न निश्चितच होणार आहे. आता बघूया नंबर अठरा. विनोदी सिरियल पाहताना खळखळून हसा व शरीराची हालचालसुद्धा होऊ द्या. काय होतं की आपण हसतच नाही, हसणं आपण बंदच केलं आहे, हसत नाही, खूप सिरियसनेस असते आपल्या आयुष्यात. तर हा सिरियसनेस प- कमी करा, विनोदी राहा. एखादी सिरियल पाहताना किंवा कोणाच्या जोकवर, कोणी जर काही एखादा जोक केला त्याच्या जोकवर सुद्धा खळखळून हसा, जेणेकरून तुमच्या शरीराची हालचाल होईल. आता बघूया नंबर एकोणवीस. तर कधी कधी स्वतःऐवजी दुसऱ्याचा ब दुसऱ्यांच्याबद्दल विचार करून त्यांना मदतसुद्धा केली पाहिजे. आपण काय होतो, आपल्या स्वतःतच इतके गुरफटून जातो आपल्या दुःखात, स्वतःचाच विचार करत, आणि तिथे मात्र दुसऱ्यांसाठी जागाच नसते, दुसऱ्यांच्या दुःखाचाही विचार नसतो. तर असं न करता तुम्ही दुसऱ्यांबद्दलही विचार करा, त्यांना मदत पाहिजे असली तर मदत जरूर करा. त्यामुळे बघा तुमच्या मनाला आनंद मिळतो. नंबर वीस. कोणाच्या तरी बोललेल्या चुकीच्या गोष्टीला जास्त मनावर घेत बसू नका. हे जग आहे मित्रांनो, इथे तुम्हाला चुकीचं कोणी बोलणारच. आणि जर तुम्ही प्रत्येकाची गोष्ट मनाला लावून घेत बसला तर त्यामुळे तुम्हाला दुःखच होणार नाही का. तर कोणाच्याही चुकीच्या गोष्टीचा जास्त विचार करत बसू नका. नंबर एकवीस. रिकामं मन सैतानाचं घर असतं. त्याकरता स्वतःला आवडते छंदामध्ये गुंतवा आणि सतत काहीतरी करत राहा. बघा, रिकाम्या मनात सतत निगेटिव्ह गोष्टी असत येत राहतात. रिकामं मन, जुने लोक म्हणतात ना, रिकामं मन सैतानाचं घर असतं. आणि त्यामुळे स्वतःला आवडते छंदामध्ये, तुम्हाला जे काही छंद आवडत असेल, कोणाला गायन आहे, कोणाला वादन आहे, कोणाला चित्रकला आहे, कोणाला बागकाम आहे, कोणाला स्वयंपाकाची आवड आहे, अनेक गोष्टीची आवड असते. पण त्यातील तुम्हाला जी आवड आहे त्या आवडीचा उपयोग करा, त्या छंदात स्वतःला गुंतवा आणि सतत काहीतरी करत राहा, त्या जेणेकरून तुमच्या रिकाम्या मनाला सैतानाचं घर मात्र बनवू देऊ नका. नंबर बावीस.
कोणाकडूनही फार अपेक्षा ठेवू नका, म्हणजे अपेक्षा भंगाचं दुःख होणार नाही. आणि कोणाशी ईर्ष्याही करू नका, त्यामुळे सुद्धा दुःख होणार नाही. काय होतं, आपण कोणाकडून अपेक्षा ठेवतो, त्यानं माझं असं करावं, त्यानं माझ्याशी असंच वागावं, तर काय होतं, ते समोरची व्यक्ती जर तुमच्या मनासारखी वागली नाही तर मात्र त्याचं अपेक्षा भंगाचं दुःख फार मोठं होतं आणि त्यामुळे तुम्ही अपेक्षाच करू नका कोणाकडून. त्याचप्रमाणे कोणाची ईर्ष्यासुद्धा करू नका. ईर्ष्येने ईर्ष्या जर केली तर त्यामुळे सुद्धा आपल्या पदरी काय पडणार आहे, दुःख आणि निराशा, नाही का? तर आपल्या आपण स्वतःची प्रगती कशात आहे हे शोधा. आता बघूया नंबर तेवीस. आपली नेहमीची दिनचर्या बाजूला ठेवून कधी कधी नेहमीपेक्षा वेगळं काहीतरी करा. बघा, असं म्हणतात की जे चा हे आहे चाकोरीबद्ध जीवन ज जगत असताना आपली ठरलेली चाकोरी जर सोडून जीवन जगलं तर एक दिवस आयुष्याचा वाढतो असं म्हणतात. बघा, विचार करा, आपण तेच ते रुटीन रोज पाळतो. इतके वाजता उठा, इतके वाजता हे करा, इतके वाजता जेवण करा, इतके वाजता ऑफिसला जा, इतके वाजता शाळेत जा, इतके वाजता हे करा. तुमचं प्रत्येक कोणी असो, विद्यार्थी असो, प्रौढ असो, म्हातारी व्यक्ती असो, कोणी असो, तुमचे जे ठरलेले हे आहे ते न पाळता एखाद्या वेळेला चाकोरीबद्ध जे चाकोरी बदलून बघा आणि बघा आयुष्याचा आनंद उपभोगून. त्यानंतर आहे नंबर चोवीस. उदास वाटल्यास आपल्या आवडत्या व्यक्तीशी बोला किंवा शांत ठिकाणी किंवा आपल्या आवडत्या ठिकाणी एक फेरी मारा. म्हणजे त्यानं काय होईल, तुमचं मन उदास होणार नाही, प्रसन्न होईल. तुम्हाला उदास वाटत आहे ना, उचला मोबाईल, लावा तुमच्या आवडत्या व्यक्तीला फोन आणि बोला त्या व्यक्तीशी, तुम्हाला शांत वाटेल. किंवा तुम्हाला आत्ता उदास वाटत आहे ना, चला बाहेर पडा आणि एखादी जे शांत ठिकाण आहे जिथे तुम्ही नेहमी शांत, तुम्हाला उदास वा वाटलं की जाऊन बसता, त्या ठिकाणी जाऊन बसा, तुम्हाला शांत वाटेल. आता बघूया नंबर पंचवीस. घडून गेलेल्या कडू आठवणींना विसरून जा. आणि मन जर उदास असेल तर स्वतःला कोणत्या तरी कामामध्ये व्यस्त ठेवा, संगीत ऐका किंवा वाचन करा. काही घडून गेलेल्या गोष्टी असतात, त्या गोष्टी आपल्या हातात नाही, त्या गेल्या, ते भूतकाळ झाला. मग त्या आठवणी तुम्ही वरू रममाण होण्यापेक्षा किंवा त्या आठवणी काढून दुःख करत बसण्यापेक्षा, मन उदास करत बसण्यापेक्षा स्वतःला कोणत्या तरी कामात व्यस्त ठेवा.
आणि वाटलं तर संगीत ऐका किंवा एखादं छान गोष्टीचं पुस्तक ऐका, वाचनालयात जा, तिथे बघा, वा वाचन करा, आवडतं पुस्तक काढा, आवडत्या लेखकाचं पुस्तक काढा आणि तुम्ही ते पुस्तक वाचत बसा. बघा, डिप्रेशनवर तुमच्या हे जे काही मी उपाय सांगितले आहे ते उपाय तुम्ही करून बघा आणि तुम्हाला त्याचा अनुभव निश्चितच येईल ही मा मला खात्री आहे. आणि डिप्रेशनमधून बाहेर पडा. तर धन्यवाद मित्रांनो. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करायला मात्र विसरू नका. आणि त्याचबरोबर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर जरूर करा. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत आनंदी राहा.